शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 6 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभाव दाखवायला खूप वेगळा आहे. बरेच शेतकरी विचारत होते की कापूस भावावर व्हिडिओ बनवा. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे. कापूस वाहून गेलाय, कमीत कमी 20% तरी कापूस वाहून गेलाय. राहिला 80%. 80%मधले जवळजवळ 30% कापूस हा पाण्यामध्ये होता, त्यामुळं बराचसा सडलाय. उत्पादन फार तर 5-6 क्विंटल निघेल आणि राहिला काही वरचा 20, 30, 40%, तर हा सुद्धा फार काही निघणार नाही. त्याच्यामध्ये सुद्धा पाणी आहेच आहे. काही ठिकाणी ओलावा भरपूर आहे, तर ओलाव्यामुळं सुद्धा बोंडं गळाली आहेत, बोंडं सडली आहेत, पाते गळाली आहेत, यामुळं सुद्धा उत्पादन मिळत नाही. ज्या ठिकाणी म्हणजे आमच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी 20-22 क्विंटल अगदी आरामात निघतं, कोणतीही टेक्नॉलॉजी वापरायची गरज नाही, कोणतं नियोजन करण्याची गरज नाही, पूर्णपणे बागायती पट्टा असल्यामुळं वाढ भरपूर होते, उत्पादन चांगलं मिळतं. परंतु 2025 मात्र त्याच्यासाठी अपवाद आहे. आणि या वर्षीचं जे उत्पादन आहे फार तर फार 5, 6, 7, एकदमच स्टँडर्ड माल असेल तर 10 क्विंटल, याच्या पलीकडे जाणार नाही. जरी तो पुढं गेला तरी समजून जा की तो फक्त ओला माल निघाला आहे. ॲक्च्युअलमध्ये आपलं जे ॲव्हरेज निघायला पाहिजे ते यावर्षी निघणार नाही. आणि त्यात कापसाच्या दरानं मात्र खेळ मांडलाय. काय खेळ मांडलाय तर मित्रांनो, काल मी बऱ्याच ठिकाणी कॉल केले, तुमच्याकडं दर काय आहे, तुमच्याकडं दर काय आहे. असं म्हणतात की दसऱ्याला 10-10 हजार रुपये कमीत कमी दर फुटतो, कारण पहिला दिवस असतो. परंतु यावर्षी लाजीरवाणा दर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे. इतका लाजीरवाणा की आपल्याला विचारायला सुद्धा लाज वाटेल. किती आहे तर प्रति क्विंटल 3000 रुपये ते 6000 रुपये एवढा दर लोकल मार्केटमध्ये आहे. पण खरी परिस्थिती काय आहे माहिती आहे का? नसेल तर तीच जाणून घेऊ. तर आपल्याला जो 3000 रुपये ते 6000 रुपये रेट सांगितला जातो त्याच्यामध्ये 15 रुपये आपल्याला वेचणी जाते. म्हणजे जर तुमच्याकडं जो ओला कापूस आहे किंवा ज्याच्या गाठी तयार झाल्यात त्या कापसाला जर तुम्हाला 30 रुपये दर मिळत असेल तर त्यातला 15 रुपये हा वेचणीलाच द्यायचा आहे. म्हणजे तुमच्या हातामध्ये फक्त 15, म्हणजे तुमच्या हातामध्ये फक्त तुरीच दिल्यात. तर ॲक्च्युअलमध्ये जर रेट पाहिला तर 29 mmचा 54,800 रुपये दर आहे जो आपल्याला ऑनलाईन दिसतो. त्याच्यामध्ये रेग्युलर जो दर आहे हा 7300 पासून 7800 रुपयापर्यंत आहे. परंतु हा दर येण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 ते 1.5 महिना लागणार आहे, किंवा खूपच मार्केट जर वाढलं तर दिवाळी, त्याच्या पलीकडे जाणार नाही. CCIचा पण अजून काही पत्ता नाही. CCIची लिस्ट जर आली तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल, परंतु तोही अजून काही स्पष्ट नाही आहे. आणि 30 mmमध्ये काही फार तर फार 500 रुपये जास्त आहे. सगळीकडे तीच परिस्थिती आहे. राजस्थानमध्ये सुद्धा महाराष्ट्राचीच परिस्थिती झाली आहे. 54,600 रुपये दर आहे, परंतु लोकलमध्ये तो रेट नाही आहे. गुजरातमध्ये सुद्धा पाऊस भरपूर झाला आहे, पूर परिस्थिती झाली, तीच कंडिशन आहे. पंजाब हरियाणामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्रामध्ये सुद्धा सेम परिस्थिती. त्यांच्याकडे तर दर पण तेवढा नाही आहे. म्हणजे दर दाखवला एक आणि आहे एक. मुळात शेतकऱ्यांचा कापूस जो आहे हा फक्त 3000 रुपये ते 6000 रुपये घेणार, त्याला थोडंसं सुकवणार, व्यवस्थित करणार, मिक्स वगैरे करणार आणि त्याचा दर वाढवून विकणार. शेतकरी मित्रांनो, कापूस विकण्याची घाई अजिबात करू नका. घाई करून फायदा काहीच होणार नाही, तोटा आपलाच होतोय. त्यासाठी कापूस दाबून ठेवा, पर्याय नाही. आणि CCIला तर कापूस यावर्षी द्यायचा विचार देखील करू नका, कारण 8000 रुपयेमध्ये कापूस दाबण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंटने बरोबर केलेला आहे, जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर या गोष्टीवर विचार करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.